श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरातील लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काही स्वामींचे दहा गुप्त उपाय जाणून घेणार आहोत. बघा, प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही कायमस्वरूपी स्थिर राहावी, पण बऱ्याचदा असं होतं की आपला पगार झाला किंवा आपल्याकडे पैसे आले तर त्याला वाटा फुटतात. म्हणजे काय, तर अचानक घरामध्ये आजारपण उद्भवतं किंवा अचानक एखादा खर्च इतका मोठा उद्भवतो की आपल्याकडे शिल्लक काहीही राहत नाही. किंवा बऱ्याचदा काहींच्या बाबतीत अशी समस्या निर्माण होते की महिना संपत आला की खिशामध्ये काहीही पैसे उरत नाही आणि मग त्यावेळेस नेमकं काय करावं हेही समजत नाही. तर बघा, म्हणजे या ठिकाणी सांगायचं झालं तर जेव्हा आपण कष्ट करतो, प्रामाणिकपणे मेहनत घेतो आणि मेहनत करूनही जेव्हा आपल्याला अशा परिस्थितीचा सामना करावा लागतो तेव्हा मात्र आपलं मन कुठेतरी नाराज होतं. आता लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी आपल्याला मेहनत घेणं गरजेचं आहे, कष्ट करणं गरजेचं आहे, काम करणं गरजेचं आहे. पण ते काम करूनही जर सातत्याने अशी परिस्थिती निर्माण होत असेल तर नक्कीच आपल्या घरामध्ये काहीतरी वास्तुदोष असतो किंवा पितृदोष असू शकतो आणि त्यापासून मुक्तता मिळण्यासाठी आपल्याला काही सेवा कराव्या लागतात, काही उपाय करावे लागतात किंवा काही पूजा देखील असतात. पण वास्तुदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी किंवा आपल्या पत्रिकेतील काही दोष घालवण्यासाठी जे काही पूजा सांगितली जाते त्याचा खर्चही खूप असतो आणि अगोदरच आपण जर आर्थिक अडचणीमध्ये असू तर मग ह्या मोठ्या मोठ्या पूजा करणं आपल्याला लगेचच शक्य होत नाही. मग तोपर्यंत आपण काय करायला हवं, तर निश्चितच काही छोट्या छोट्या टिप्सचं आपण पालन करायला हवं. घरामध्ये त्या गोष्टींचं अनुकरण केलं आणि त्यामध्ये सातत्य ठेवलं तर निश्चितच तीन ते सहा महिन्यांमध्ये आपल्याला त्याच्यामध्ये सकारात्मकता दिसून येते. पण आपल्याला ते कंटिन्यू करायचं आहे, दररोज न चुकता करायचं आहे. एखादी गोष्ट जेव्हा आपण सातत्याने करतो आणि मुख्य म्हणजे विश्वासाने करतो तेव्हा त्याची प्रचिती ही शंभर टक्के येतेच. अशाच काही छोट्या छोट्या वास्तू टिप्स आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायमस्वरूपी स्थिर राहण्यासाठी मदत होईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, दररोज आपल्या घरावरून थोडेसे तांदूळ किंवा थोडीशी साखर उतरवून टाकायची आहे. म्हणजे काय, तर सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळच्या वेळेस हातामध्ये थोडेसे तांदूळ किंवा थोडीशी साखर घ्यायची आहे. अगदी चिमूटभर, आपल्याला खूप मूठभर नाही घ्यायचं, फक्त चिमूटभर घ्यायची आहे. आणि आपला जो मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजावरून सात वेळेस ते तांदूळ किंवा ती साखर फिरवायची आहे. जसं घड्याळाचा काटा फिरतो तशा पद्धतीने फिरवायचं आणि नंतर हे तांदूळ पक्ष्यांना टाकून द्यायचे किंवा साखर भिंतीच्या कडेला ठेवून द्यायची, जेणेकरून मुंग्या येऊन ती साखर खाऊन घेतील. असं केल्याने देखील माता लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी मदत होते, कारण असं केल्याने एक प्रकारे आपल्याकडून अन्नदान होत असतं. पक्ष्यांसाठी आपण दाणे टाकत असतो किंवा मुंग्यांसाठी साखर ठेवत असतो आणि त्याने देखील माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. तर दररोज करायला काहीही हरकत नाही. दररोज शक्य नसेल तर कमीत कमी शुक्रवारच्या दिवशी, गुरुवारच्या दिवशी, मंगळवारच्या दिवशी नक्कीच हे आपण करू शकतो. त्यानंतर माता लक्ष्मी आपल्यावर कधीही नाराज होऊ नये याकरिता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्रीचं कधीही दही आणू नये, विकतही आणू नये आणि कोणाकडून विरजनासाठी तुम्ही आणत असाल किंवा तुम्हाला अगदीच हवं आहे आणि तुम्ही शेजाऱ्यांकडून घेत असाल तर ते चुकीचं आहे. मुळात दही कोणाकडून घेऊ नये, विरजनासाठी घ्यायला हरकत नाही, पण तरीही आपल्याला रात्रीची वेळ ही टाळायचीच आहे. रात्रीचं कधीही दही विकतही घ्यायचं नाही, कोणाला द्यायचं नाही, द्यायचं देखील नाही आणि कोणाकडून घ्यायचं देखील नाही. या व्यतिरिक्त आपल्याला दह्याचं सेवन देखील करायचं नाही. त्याचे जे विपरीत परिणाम आहे ते आपल्या शरीरावर तर होतच असतात, पण येथे मा-, याने माता लक्ष्मी देखील आपल्यावर नाराज होत असते. त्यानंतर आपण जेव्हा घरातून बाहेर पडतो तेव्हा फारशा ह्या गोष्टींकडे आपण लक्ष देत नाही, पण ते देखील तितकंच महत्त्वाचं आहे. एखाद्या महत्त्वाच्या कामाला जर तुम्ही बाहेर पडत आहात तर सगळ्यात अगोदर देवाला नमस्कार करायचा आहे, कामामध्ये यशप्राप्ती होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि जेव्हा आपण आपल्या उंबरठ्याच्या बाहेर पाय टाकतो तेव्हा आपला उजवा पाय प्रथम बाहेर टाकायचा आहे आणि मग आपल्याला बाहेर पडायचं आहे. आता हे थोडंसं दररोज फॉलो करणं जरी अवघड असलं तरीही जर आपण सवय लावली तर निश्चितच आपल्याला ती सवय लागते आणि आपल्याकडून, अ, जे काही आपण काम करणार आहोत त्यामध्ये चुका होत नाही किंवा त्यामध्ये यशप्राप्ती होण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतर बघा, आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मकता कायमस्वरूपी नांदावी असं प्रत्येकालाच वाटतं, पण त्यासाठी आपल्याला एक छोटासा नियम पाळायचा आहे, तो दररोज पाळायचा आहे. तो म्हणजे काय, तर दररोज आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. बघा, इतर देवदेवता आपल्याला डोळ्याला दिसत नाही, पण सूर्यदेव आणि चंद्रदेव हे दोनही देव आपल्याला दिसत असतात आणि त्यांची सेवा करण्याचं भाग्य आपल्याला जर लाभलेलं आहे तर दररोज आपल्याला सकाळी सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. अ, सूर्याला अर्घ्य देताना त्यामध्ये थोडंसं कुंकू टाकायचं किंवा चंदन टाकायचं आणि एखादं लाल रंगाचं फूल असेल तर ते टाकायचं, अक्षता टाकायच्या आणि अशा पद्धतीने आपल्याला सूर्याला दररोज अर्घ्य द्यायचा आहे. बरेच जण जेव्हा पत्रिकेत सूर्य खराब असतो तेव्हाच अर्घ्य देतात, पण दररोज प्रत्येकाने सूर्याला अर्घ्य दिलं तर सकारात्मकता वाढण्यासाठी मदत होत असते. कारण सूर्य, अ, म्हटलं तर सकारात्मकतेचं प्रतीक आहे, म्हणून हे छोटंसं काम आपल्याला दररोज करायचं आहे. बघा, याने आपल्याला एक प्रकारची सकारात्मकता मिळते आणि आपली जी काही विचारक्षमता आहे ती देखील वाढीस लागते, आपले निर्णय चुकत नाही, निर्णय क्षमता देखील वाढते. त्यानंतर बघा, आपण तुळशी मातेला दररोज जल अर्पण करायला हवं आणि ते प्रत्येक घरामध्ये केलं जातं. त्या ठिकाणी दिवा देखील प्रज्वलित केला जातो. पण तुळशीच्या बाबतीत देखील काही गोष्टींचं पालन करायचं आहे. तुळशीच्या बाबतीतले जे नियम आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून आपण यापूर्वी जाणून घेतलेले आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. पण तरीही अजून एक महत्त्वाचा नियम असा की बऱ्याचदा एखादी, अ, जी मूर्ती आहे ती जर समजा खंडित झाली किंवा एखादा फोटो फुटला तर आपण तात्पुरता तो तुळशीमध्ये ठेवून देतो, तर ही चूक आपल्याला करायची नाही. जे काही खंडित, अ, मूर्ती किंवा फोटो असतील ते आपल्याला वाहत्या पाण्यात विसर्जित करायचे आहे. बऱ्याच ठिकाणी तुळशी मातेजवळ, अ, भगवान शंकरांची पिंड ठेवली जाते, याने देखील खूप मोठा वास्तुदोष लागत असतो, त्यामुळे ही चूक देखील करायची नाही. शिवपिंड ही नेहमी आपल्याला देवघरात ठेवायची आहे. तुळशीमध्ये तुम्ही फक्त शाळीग्राम ठेवू शकतात, ही देखील विशेष काळजी घ्यायची आहे. त्यानंतर बघा, दिवा लावताना तुम्ही तुपाचा वापर करत असाल किंवा तेलाचा वापर करत असाल हरकत नाही. आता प्रत्येकाला तुपाचा दिवा लावावा असा वाटतो, पण तूप आर्थिक क्षमतेने जर आपण विचार केला तर प्रत्येकाला तूप खरेदी करणं शक्य होत नाही. मग तुम्ही तेलाचा दिवा लावला तरीही हरकत नाही, पण पौर्णिमेच्या दिवशी किंवा शुक्रवारच्या दिवशी किंवा सणावाराला तुपाचा दिवा आवर्जून घरामध्ये प्रज्वलित करा. या व्यतिरिक्त दिव्या दिव्याची जी वात आहे ती लावताना एकतर उत्तरेकडे करायची आहे किंवा पूर्वेकडे करायची आहे. जेव्हा उत्तरेकडे आपण ती वात ठेवतो तेव्हा आपल्याकडे धन आकर्षित होतं आणि जेव्हा पूर्वेकडे करतो तेव्हा आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आकर्षित होते. त्यामुळे अशा प्रकारची तुम्ही काळजी घेऊ शकतात. त्यानंतर बघा, आपल्या घरामध्ये दरिद्रता नांदू नये किंवा आपल्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मीचा वास असो, अलक्ष्मी आपल्या घरातून काढता पाय घेऊ असं वाटत असेल तर कधीही अंघोळ न करता कुठलेही पदार्थ खाऊ नये. मग तो नाश्ता असू द्या, चहा असू द्या किंवा जेवण असू द्या, आंघोळीच्या आधी कधीही आपल्याला या गोष्टींचं सेवन करायचं नाही. पूर्वी हे नियम पाळले जायचे, पण आजकाल ते नियम पाळले जात नाही आणि म्हणूनच त्याचे जे काही विपरीत परिणाम आहे ते आपल्या शरीरावर देखील होतात आणि आपल्या जीवनावर देखील होत असतात. आपल्या आयुष्यामध्ये ज्या अडचणी निर्माण होतात त्याचा कुठेतरी संबंध नक्कीच ह्या गोष्टींशी आहे. त्यामुळे ह्या सवयी आपल्याला लवकरात लवकर सोडायच्या आहे. त्यानंतर जेवण झाल्यानंतर कधीही जेवणाच्या ताटामध्ये हात धुवू नये, हा एक अन्नपूर्णा मातेचा अपमान होत असतो. त्यामुळे जेवण झाल्यानंतर तुम्ही जेवणाचं ताट उचलून ठेवायचं आहे, त्याला नमस्कार करायचा आणि त्यानंतर उचलून ठेवायचा आहे. या व्यतिरिक्त हात धु धुताना तुम्ही बेसिनचा वापर करू शकतात किंवा तुम्ही बाहेर जाऊन हात धुतला तरीही चालणार आहे, पण आपण ज्या ताटामध्ये अन्न खाल्लेलं आहे त्याच ताटामध्ये कधीही हात धुवायचा नाही. बऱ्याचदा ताटामध्ये खरकटं किंवा उष्ट अन्न टाकलं जातं. आता लहान मुलांच्या बाबतीत जर म्हटलं तर त्या साहजिक आहे, ते या ठिकाणी अपवाद ठरू शकतात, पण मोठ्या माणसांना देखील बऱ्याचदा सवय असते की भाजी उष्टी पडते किंवा चपातीच उष्टी पडते. त्यामुळे आपल्याला जेवढं हवं आहे ते परत घेता येतं, पण ताटामध्ये कधीही अन्न उष्ट पाडू नये, याने देखील अन्नपूर्णा मातेचा अपमान होत असतो. ताट हे नेहमी पूर्ण रिकामं करावं, पूर्ण अन्न आपण त्यामधलं खायचं आहे आणि त्यानंतर ताटाला नमस्कार करून ते धुण्यासाठी जागेवर नेऊन ठेवायचं आहे. इतकं जरी आपण केलं तरीही अन्नपूर्णा माता आपल्यावर प्रसन्न होणार आहे. त्यानंतर घरामध्ये नेहमी सुख समृद्धी शांतता नांदावी यासाठी आपल्याला घरामध्ये दुर्गा सप्तशती, मल्हार सप्तशती, स्वामी चरित्र सारामृत किंवा tarakmantra याचं पठण दररोज करायचं आहे. दोन दोन अध्याय जरी वाचले, एक एक अध्याय वाचला तरीही चालतो, पण दररोज आपल्याला या सेवा करायच्याच आहे. याने कुलदेवी आणि कुलदैवताचा आशीर्वाद आपल्यावर कायमस्वरूपी राहतो आणि घरातल्या अडचणी देखील बऱ्यापैकी कमी होतात. वर्षाकाठी एकदा कुलदेवीच्या किंवा कुलदैवताच्या मूळ स्थानावर तर जायचंच आहे, पण आपल्याला दररोज देखील ह्या सेवा करायच्या आहे. एक एक अध्याय वाचायला अगदी दहा ते पंधरा मिनिट लागतात. एवढा वेळ जरी आपण काढला तरीही घरामध्ये सुख समृद्धी नांदण्यासाठी मदत होणार आहे. त्यानंतर बघा, घरातील एखादी व्यक्ती जर महत्त्वाच्या कामाला जात असेल तर तिच्या हातावर नेहमी दही द्यायचं आहे. तिला दही एक चमचा दही द्यायचा आहे, जेणेकरून त्या कामामध्ये यश प्राप्ती होईल. वेळेवर दही घरामध्ये नसेल तर तुम्ही साखरही देऊ शकतात, पण हा नियम देखील आपल्याला पाळायचा आहे. विद्यार्थी जरी शाळेत चालले असतील, आपली मुलं शाळेत चालले तरीही त्यांना दररोज जर आपण असं हातावर दही दिलं किंवा परीक्षेच्या वेळेस जरी दिलं तरीही त्याने सकारात्मकता नांदण्यासाठी किंवा त्यांच्या कामामध्ये यश मिळण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतर बघा, आपल्या स्वयंपाकघरामध्ये खरकटी भांडी ठेवायची नाही, याने देखील अन्नपूर्णा मातेचा अपमान होत असतो. रात्रीची भांडी रात्री घासून घ्यायची आहे. जर खरकटी भांडी आपण ठेवली तर त्याचा आपल्या आरोग्यावर तर वाईट परिणाम होतोच होतो, पण याने अन्नपूर्णा मातेचा देखील अपमान होतो, त्यामुळे ही देखील विशेष काळजी घ्यायची आहे. त्यानंतर झोपण्यापूर्वी आपल्याला एक काम करायचं आहे. झोपण्यापूर्वी आपल्याला हातपाय धुवून घ्यायचे आहे आणि मगच आपल्या अंथरुणावर जायचं आहे. बऱ्याचदा आपली कामं वगैरे आटोपली की आपण लगेचच अंथरुणावर जातो, पण दिवसभर आपण इकडे तिकडे फिरलेलो असतो आणि तेच पाय घेऊन आपण अंथरुणावर गेलो तर आपल्याला आपल्याकडून निद्रा देवीचा अपमान होत असतो. म्हणून झोपण्यापूर्वी हातपाय धुवायचे, स्वामींना मुजरा करायचा आणि दिवसभरामध्ये काही चुका झालेल्या असतील, जाणून बुजून नव्हे तर कळत न कळत ज्या काही गोष्टी होतात त्याची माफी मागायची आणि उद्याचा दिवस चांगला उगवावा यासाठी प्रार्थना करायची आणि मग आपल्याला झोपायला जायचं आहे. अशा पद्धतीने दररोज आपण केलं तर निद्रा देवीचा देखील आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो, मानसिक स्वास्थ्य लाभतं, शांतता प्रदान होते आणि एकदा की आपल्याला शांतता मिळाली की आपोआप आपलं आयुष्य सुखाचं समृद्धीचं होण्यासाठी मदत मिळत असते. तर स्वामी भक्त हो, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपण जर ह्या छोट्या छोट्या गोष्टींचं पालन केलं तर निश्चितच आपल्याला त्याचा सकारात्मक असा अनुभव पाहायला मिळतो. फक्त तो मिळण्यासाठी आपल्याकडे सातत्य असणं गरजेचं असणार आहे. त्यामुळे दररोज न चुकता ह्या गोष्टी करून पहा, शंभर टक्के तुम्हाला याची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी शंका वाटत असेल तर कमेंट करून विचारा. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.